हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आज आहे आषाढचा रविवार आणि आम्ही बनवतोय प्रॉन्स. तर प्रॉन्सची रेसिपी टाकते मी आज. त्याचबरोबर आहे फिशसुद्धा आणि दोन्हीसुद्धा आम्ही एकाच पद्धतीनं केलेलं आहे. त्यामुळं तुम्हालासुद्धा अशा पद्धतीनं करून खायचं असेल तर नक्की ही रेसिपी तुमच्यासाठीच आहे. यामध्ये स्पेशल माया मसाला वापरलेला आहे, त्याची टेस्टसुद्धा खूप छान आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे. दोन्ही पण फिश आणि प्रॉन्स यांना सेमच मसाला वापरलेला आहे, पण फिशला एक त्याची त्याची टेस्ट असते आणि प्रॉन्सला त्याची त्याची एक वेगळी टेस्ट असते. तर त्यानुसार थोड्या टेस्ट चेंज होतात आणि मसाले मात्र सगळे सेम आहेत. हळद, मीठ, अद्रक लसूणची पेस्ट, माया मसाला, that's it. आणि छान असं ते एकजीव करून घ्यायचं. मसाला सगळ्याला छान असा लागला पाहिजे. आणि रेसिपी अर्थातच अमोल बनवत आहेत आणि मी फक्त शूट करते, म्हणून आज तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ घेऊन येऊ शकले, कारण खूप गोंधळ होतो माझं सध्या. आणि तुमच्या सगळ्यांचे खूप छान छान कमेंट्स असतात की प्लीज व्हिडिओ टाका, व्हिडिओ कधी येणार आहे. आणि आज आषाढचा रविवार आहे आणि छान असा मूडसुद्धा आहे, तर म्हटलं व्हिडिओ आपण नक्की टाकला पाहिजे. फिशलासुद्धा हा मसाला सगळा छानपैकी लावून घेतलेला आहे बघा अमोलनी. आणि छान छान अशा रेसिपी करून अधूनमधून मला अमोल देत असतात, त्यामुळं मला छान वाटतं. आणि तुमचेसुद्धा नवरे असे तुम्हाला कामामध्ये मदत करतात का, छान छान रेसिपीज बनवून खायला घालतात का, हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर हे सगळं फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे मॅरिनेट करून. आम्ही अर्धा एक तासासाठी हे फ्रीजमध्ये ठेवलं आहे. जसं की आमचं बाकी काम आहे, हे लवकर आणलं होतं तर हे म्हणजे मॅरिनेट होण्यासाठी थोडा टाईमसाठी आपण ठेवून दिलेलं आहे. आपल्याकडं वेळ नसेल तर आपण डायरेक्ट करायला घेऊ शकतो. तर इथे तेलसुद्धा तापलेलं आहे छानपैकी आणि त्याच्यामध्ये जात आहेत प्रॉन्स. प्रॉन्स हे डीप फ्राय केल्यानंतर छान लागतात, म्हणजे प्रॉन्सचे भजी म्हणू शकतो आपण याला किंवा फ्राईड प्रॉन्स म्हणू शकतो. ओके, तर हे छानपैकी तळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं फिशसुद्धा आपण छानपैकी फ्राय करून घेतलेले आहेत, जे की आपण शॅलो फ्राय केलेत असं म्हणता येईल. जास्त तेल त्याच्यामध्ये टाकलेलं नव्हतं. तर हे छान असे डीप फ्राय केलेले प्रॉन्स आणि माझ्या मते अमोलनी जरा जास्त तळले त्यांना, त्यामुळं सुद्धा ते प्रॉन्स थोडे जास्त कमी असे साईजला दिसत आहेत. तर तुम्ही तेवढी काळजी घ्या. आणि टेस्टला मात्र खूप छान झालेले होते प्रॉन्स. त्याचबरोबर इथे हा पापलेट मासा जो की प्लेटमध्ये रेडी आहे खाण्यासाठी. मंडळी, तुमच्याकडे आज काय होतं स्पेशल? कारण जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर हा रविवार नक्कीच तुम्ही असाच घालवणार नाही, नक्कीच काहीतरी नॉनव्हेज केलं असेल. जे केलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.